हाय हॅलो नमस्कार, मी कीर्ती, मी माझ्या कीर्ती कोल या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर इथं आमचा लाडोबा झोपला आहे, त्याच्यामुळे म्हटलं जरासं dressing table आहे तो आवरून घेऊ. सगळं सामान इकडचं तिकडं होऊन बसलं आहे आणि गावाकडून आल्यापासून ते आवरायचं राहिलं होतं, म्हटलं पटकन आवरून घेऊ. बाहेर पण थोडा पाऊस चालू होता आणि हा झोपला आहे तसं करून घेऊ म्हटल्यावर हा बघा. मी म्हटलं जरा व्हिडिओ करू, बाळा आमचं झोपलंय आणि हळूहळू करायला ते उठलाच लगेच. हा हसतोय आणि हा हा काय तुला तुला पण यायचं व्हिडिओमध्ये बाय. बघा याला यायचं असतंय ना व्हिडिओमध्ये, मग हा असा करतोय. तर कुठं जाऊन झोपला बघा. उठला की ह्याचं असं गोल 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 बेडवरती फिरायचं असतं याला. लालू तू येणार आहेस इकडं? बाहेर येणार आहेस? येणार आहेस? येणार आहेस? हा काय करायलास पिलू? ए पिलू झोप की, झोप अजून थोडा वेळ झोप जरा, शहाण्यासारखं झोप जरा. मी जरा हे आवरून घेतो पिलू, झोप की. नाही झोपत तू? नाही झोपत? नाही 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 म्हणे. असलं हे पोरगं नाही नाही म्हणते सरळ सरळ, नाही नाही. आपण पण चला, मी इथं जे काही माझ्या ड्रेसिंग टेबलमध्ये सामान होतं तर सगळं बाहेर काढून ठेवलं आहे आणि ते सगळं आता मला आवरून ठेवायचं पटकन. पण हा उठलाय, बघू आता करू देतोय काय नाही. चला करून घेऊ पटकन. हा काय करू देईल असं वाटत नाही, तरी पण करू. चालू आहे टेंटमध्ये बसून काय चालू आहे तुमचं? हां बाहेर येणार आहे? बाहेर येणार आहे? <laughs> हा नाही नाही काय येणार आहे? नाही नाही, या इकडं, या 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 या. नाही मग खेळ, मी आवरून घेतो. हा खेळ, हा ओके. हां हां म्हण पिलू, हां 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 म्हण, हां हां म्हण, मी आवरतो की. हां म्हण की, तू आवर म्हण, मी खेळतो. असं होईल काय कधी? होईल म्हण की, हा म्हण, हा हा मम्मा मी खेळतो, तू आवर म्हण. <laughs> सगळं सगळं टाकायचं असतंय पगून पसारा करून, मग कशाला हा म्हणशील, होय का नाही? लालू, ए लालू, ताता कर मला. <laughs> कशा असते बघा आमची पापी, कशी असते बघा. <laughs> हसताय हसताय हसताय. आणि इथं पहिल्यांदा मी कोलीन आणि कपडा घेऊन कपाट साफ करायला घेतलं. हा आमचा लाडोबा इथंच बसून बघत होता आणि त्याचं चालू होतं बरं का, मम्मा मम्मा घे असं त्याला म्हणायचं होतं. आणि इथं ह्या पिशव्या सगळ्याच बायकांचं मला असेल की वाटतं की असं पिशव्या गोळा करून ठेवायची जी काही सवय, आणि तशी मला पण आहे. आणि इतक्याच नाही, त्या बेडच्या ज्या गादीच्या खाली पण आहेत, तुम्हाला कधीतरी परत दाखवेन. आणि हे असं सगळं पिशवी प्रेम माझं. आणि मी ना पिशव्या लागतील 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 म्हणून एवढ्या पिशव्या गोळा करून ठेवल्यात, बघायचं तुम्हाला. एक सेकंड, बॅक कॅमेराने दाखव. एवढ्या सगळ्या पिशव्या ह्या फक्त आणि फक्त मी लागतील, कशाला टाकून द्यायच्या, कशाला टाकून द्यायच्या म्हणून ह्या ढीक पिशव्या गोळा करून ठेवल्यात. हा मी आवरतो, हा लगेच पटकन आवरून घेते. ओके ओके लालू, ओके. करू देणार का नाही, करू देणार का नाही? सांग जरा, करू काय नको मी हे काम? ए पिल्या, ए लालू, ए लालू, करू काय नको? आता ह्याला जर इथं खाली सोडलं तर सगळं आहे ते सगळं विस्कटून टाकायचं काम करणार. आता त्याला जीव त्याचा असा वर खाली होतोय, कधी विस्कटू, कधी खाली मम्मा उतरवते मला, आणि कधी सगळं विस्कटतो, होय का नाही? काय करणार मी? करू काय नको, करू काय नको पिलू? ऐकत नाही हा, आता उडी मारायच्या नादाला लागलाय बघा. <laughs> का लई तुझं नाव काय आहे बाळा? तुझं तुझं नाव सांग पहिल्यांदा. अभि कोण? अभि अभि कोण आहे? कोण आहे अभि? आता ते कधी त्याला सगळं विस्कटू झालंय. चला आवडते मी, बघू आता कसं आवडते. फायनली डन झाले. तर दाखवते तुम्हाला. हे मी छोटे छोटे ऑर्गनायझर्स घेतले होते, त्याच्यामध्ये जे काही सामान होतं ते भरून ठेवलं होतं. म्हणजे जे काही मेकअपचं दररोज रेग्युलरचं, एका डब्यामध्ये कानातले, एका डब्यामध्ये ज्वेलरी, एका डब्यामध्ये ऑक्साईड ज्वेलरी, असं मी थोडंफार माझं ऑर्गनायझेशन केलं होतं. आणि अजून खूप सारं सामान आहे, पण हे थोडंच दिसतंय तुम्हाला. आणि असं काही मी कपाटामध्ये भरून ठेवलं. आणि पिशव्या काही टाकल्या नव्हत्या मी बरं का, मी तशाच ठेवल्या होत्या, कारण त्या परत कधी ना कधी आपल्याला यूज होतात. गावाकडे जाताना काही सामान वगैरे हे करायचं असेल, पॅक करायचं असेल, नाहीच झालं तर मी गावाकडे घेऊन जाईन जाताना, म्हणून मी तशाच गोळा करून ठेवल्यात. जे काही रेग्युलर प्रोडक्ट लागतात बाळाचे किंवा माझे, ते मी ड्रेसिंग टेबलच्या बाहेरच ठेवले होते. आणि असं काहीसं माझा ड्रेसिंग टेबल. त्याच्यानंतर बघा इथं आमची गॅलरी इतकी घाण झाली आहे, काय सांगू, ती स्वच्छच होत नव्हती. घासून घासून अगदी माझे हात दुखायला आले, पण ते काय स्वच्छ डाग पडले होते आणि त्याच्यात ते कबूतर इतके घाण करतायत, काय सांगूच नका. मग साहेबांनी शेवटी एक सोल्युशन काढलंच आणि ते बघा साफ करायला घेतलं आहे. एक ॲसिड आणलं होतं, म्हणजे जे फ्लोअर क्लीनर असतं ते, आणि ते घेऊन त्यांनी साफ केलं आहे सगळं.
बऱ्यापैकी स्वच्छ झालंय.
तर हे बघा इथं त्यांना त्रास होईल त्या क्लीनरचा, याच्यासाठी हँड ग्लोव्ज, मास्क वगैरे लावून त्यांनी व्यवस्थित फरशी क्लीन केली आणि निघली ती घाण.
हा हा असं असं हम्म.
आणि ह्याचं बघा भाऊ भाऊ चालू आहे.
भाव भाव असं असं आणि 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 हम्म.
हे दररोज त्याचे एक तरी काहीतरी वेगळे नाटक चालू असते. आणि इथं ह्या आज कपडा घेऊन त्याचं भाव भाव चालू आहे.
भाव भाव तू कर तू कर तू कर तू कर भाव भाव <laughs> आणि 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 कर आणि करा भाव भाव. कसं करायचं कसं करायचं असं करायचं रे.
एक ट्रॅक्टर काढायला दहा दहा ट्रॅक्टर जोडले.
भाव. ऐक की, तू कुठे जाणार आहेस? कुठे जाणार तू? दीदीकडे जाणार? दीदीकडे जाणार? कुठल्या दीदीकडे जाणार? कुठल्या दीदी? नमू दीदीकडे जाणार? नमू दीदीकडे जाणार? होय, जाऊया जाऊया. चला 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 चला.
आणि ही आमची मजा मस्ती दररोज अशी चालू राहते. तुम्हाला आवडते का नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आणि मी माझ्या व्लॉगचा एंड इथंच करते. तोपर्यंत बाय बाय.